सकाळचे 11 वाजले होते. पनवेल पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते. तेव्हा त्या ठिकाणी तृप्ती नावाची 30 वर्षाची महिला आली. ती पोलिसांना म्हणाली, साहेब, माझा नवरा उमेश हा घरातील सोन्याचे दागिने व कपडे घेऊन कुठेतरी निघून गेला आहे. पोलिसांनी तिची मिसिंग कंप्लेंट दाखल करून घेतली आणि तिचा नवऱ्याचा शोध चालू केला. तोपर्यंत तृप्तीने तिच्या नातेवाईकांना देखील तसेच सांगितले. त्यानंतर 2 दिवसांनी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात एक फोन आला. समोरील व्यक्ती म्हणला, साहेब, वावंगे गावच्या हद्दीत असलेल्या खानाचा बंगला परिसरात एका विहिरीमध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह पडला आहे. ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जमलेल्या लोकांच्या मदतीने पोलिसांनी तो मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. तो मृतदेह अंदाजे 30 ते 35 वयोगटाच्या तरुणाचा होता. मृतदेह सडलेला होता आणि त्या तरुणाच्या डोक्यात जखम होऊन त्यातून रक्तस्राव झाला होता. याशिवाय त्या तरुणाचा गळा स्कार्फने आवळलेल्या स्थितीत होता. विहिरीत एक गोणीही पडलेली होती. घटनास्थळाचा आणि मृतदेहाच्या पाणीवरून तो खुनाचा प्रकार दिसत होता. कुणीतरी त्या अज्ञात तरुणाचा गळा आवळून खून करून त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह गोणीत भरून आणला आणि त्या विहिरीत टाकला असे पोलिसांना दिसले. पोलिसांनी मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. घटनास्थळाहून गोणी, स्कार्फ आणि मैताच्या अंगावरील कपडे ताब्यात घेतले. पोलीस पथक जवळपासच्या गावातून कोणी व्यक्ती बेपत्ता झालेला आहे का याची माहिती काढू लागले. तेव्हा उसाटणे गावच्या हद्दीतून उमेश हा इसम गेल्या 3 दिवसापासून बेपत्ता असून त्याचे नातेवाईक व बायको तृप्ती त्याचा सर्वत्र शोध घेत असल्याचे पोलीस पथकाला समजले. पोलिसांनी उमेश मढवे याचा शोध घेत असणारे त्याचे नातेवाईक आणि त्याची बायको तृप्ती यांना पनवेल ग्रामीण रुग्णालयात बोलवले. पोलिसांनी त्याचा मृतदेह दाखवताच तो उमेश मढवी याचा असल्याचे त्यांनी खात्रीपूर्वक सांगितले. उमेश मढवी याची गळा आवळून हत्या झाली असल्याचे कळताच त्याच्या बायकोने हंबरडाच फोडला. उमेश हा 3 दिवसापूर्वी रात्री घरातील कपडे व सोन्याचे दागिने घेऊन निघून गेला होता. त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो न सापडल्याने अंबरनाथ तालुक्यातील हिल लाईन पोलीस ठाण्यात तो बेपत्ता झाल्याची तक्रार नोंद केल्याची माहिती तृप्तीने पोलिसांना दिली. उमेश याच्या मृतदेहाचे पोस्टमार्टम केल्यावर त्याचा मृत्यू डोक्यावर कोणती तरी जड वस्तू मारून व गळा आवळून झाल्याचे प्राथमिक अहवालात पुढे आले. मयत अनोळखी इसमाची ओळख पटली होती, पण त्याची हत्या कुणी केली असावी, कोणत्या कारणावरून झाली असावी असे अनेक प्रश्न पोलिसांना पडले. उमेश हा घरातून सोन्याचे दागिने घेऊन निघून गेला होता. त्यामुळे कदाचित त्या सोन्याच्या दागिन्यामुळे कुणीतरी लुटमारीच्या उद्देशाने त्याचा खून केला असावा असा संशयही पोलिसांना आला.
उमेशच्या मारेकऱ्यांचा शोध घेण्यास पोलिसांनी सुरुवात केली. उमेश हा उसाटणे गाव येथे बायको तृप्ती व 4 वर्षीय मुलीसोबत राहत होता. त्यामुळे पोलीस अधिक चौकशी व माहिती काढण्यासाठी उमेशच्या घरी गेले. त्यावेळी त्याची बायको तृप्ती घरी होती. पोलिसांनी तिच्याकडे विचारपूस करत उमेशचे कोणासोबत भांडण होते का याबाबत चौकशी केली. पण ती म्हणाली, उमेश हा साध्या स्वभावाचा होता, कोणाशीही तो जास्त बोलत नव्हता. आपले काम भले व आपण भले या विचाराचा तो होता. तो आपल्या कुटुंबाकडे जास्त लक्ष देत होता अशी माहिती मिळाली. मग त्याची हत्या कोणत्या कारणावरून झाली असावी असा प्रश्न पोलिसांना पडला होता. उमेशने घरातून किती हजाराचे दागिने नेले होते याबाबत तृप्तीकडे चौकशी करत असताना पोलिसांचे लक्ष घरातील तृप्तीच्या फोटोकडे गेले. त्यावेळी तृप्तीच्या गळ्यात जो स्कार्फ होता तो स्कार्फ मयत उमेशच्या गळ्याभोवती गुंडाळलेला होता. त्यामुळे उमेशचा त्याच्या राहत्या घरीच गळा आवळून त्याला ठाण मारून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने मृतदेह गोणीत बांधून विहिरीत फेकून देण्यात आला असावा असा संशय पोलिसांनी आला. मग मात्र पोलिसांनी तृप्तीकडे त्या स्कार्फबाबत विचारपूस सुरू केली. पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देताना ती खूपच घाबरल्याचे पोलिसांना दिसून आले. मग मात्र पोलिसांनी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतली. तिला पोलीस ठाण्यात आणून तिच्याकडे सखोल चौकशी केली असता तिने जी माहिती दिली ती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बायकोनेच नवऱ्याचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम 302 या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तृप्ती ही नवरा उमेश आणि 4 वर्षाची मुलगी यांच्यासह उसाटणे या गावी राहत होती. नवरा कामावर गेला की तिचा सगळा वेळ रिकामा जात होता. छोट्या मुलीची आवरावर केली की ती मोबाईलवर टाइमपास करत बसत होती. त्यातून ती सोशल मीडियावर चांगलीच ऍक्टिव्ह झाली होती. एक दिवस तिला किरण पाटील याची फ्रेंड रिक्वेस्ट आली होती आणि तिच्या काळजाचा ठोका चुकला. तिच्या हृदयात धडधड वाढू लागली. तिला तिच्या नौजवानीचा दिवस आठवू लागले. तृप्ती ही ज्या शाळेमध्ये शिकत होती त्याच शाळेत किरण पाटील शिकत होता. दोघेही वयात आले होते. एकमेकांकडे ते आकर्षित झाले होते. दोघांच्याही मनात एकच भावना असल्याने त्यांच्यामध्ये मैत्री आणि प्रेम जमायला वेळ लागला नाही. पाहता पाहता दोघे एकमेकांच्या प्रेमात गुरफटले. जवान वय आणि प्रेमाला मिळालेला प्रतिसाद यातून एकमेकांच्या मनातील इच्छा पूर्ण करण्याची ओढ त्यांना लागली होती. पाहता पाहता ते जवानीचा आनंद लुटू लागले. पण हे प्रेम संबंध फार काळ टिकले नाही, कारण तृप्ती हिचे लग्न उमेश याच्यासोबत ठरले. लग्न करून आता तृप्ती आपल्या संसारात मग्न झाली होती. तिचा नवरा उमेश हा तळोजा MIDC मध्ये एका कंपनीत कामाला होता. त्या दोघांचा संसार सुरळीत चालला होता. तृप्तीला मुलगी झाली, पण पहिले प्रेम पुन्हा दिसल्याने ती सुखावून गेली. तिकडे किरण तिच्या मागावरच होता. त्याला काही तिच्याशी लग्न करायचे नव्हते, पण तिला भोगायचे होते. त्याने तिला फेसबुकवर गाठले, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्याला पाहून ती मनातून आनंदित झाली आणि तिने त्याची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली. गुन्ह्या गोविंदाने चाललेल्या या संसारात किरणने घुसखोरी केली. फेसबुकवरून तृप्ती व किरण या दोघांची पुन्हा जवळीक झाली. एकमेकांशी चॅट करताना त्यांनी एकमेकांचे मोबाईल नंबरही घेतले. आता दोघे फेसबुक, व्हॉट्सॲप आणि इन्स्टावर कॉल करून एकमेकांच्या संपर्कात राहू लागले. वाढता सहवास पुन्हा एकदा मनात कामाग्नी पेटवणारा ठरला. आपण विवाहित आहोत आणि एका मुलीची आई आहोत याचा विसर तिला पडला. लाज लज्जा सोडून ती त्याला भेटायला तयार झाली. मग तोही मागे हटलाच नाही. बाहेर त्यांच्या गाठी भेटी होऊ लागल्या. ते लॉजमध्ये जाऊन कामक्रीडा करण्यात रंगून जाऊ लागले. दोघांना एकमेकांची चटकच लागली. त्यांच्यातील हे संबंध कोणालाच कळणार नाही असे त्या दोघांना वाटत होते, पण तसे काही नव्हते. तृप्तीच्या वागण्यात झालेला बदल, तिचे नेहमी नटून फिरणे, बाहेर जाणे तिचा नवरा उमेशला खटकू लागले. त्याचा तिला संशय येऊ लागला. तो संशयातून तिला बोलू लागला. संशयातून त्याने तिला खडे बोल सुनावले, पण ती बाहेर जाणे थांबवत नसल्यामुळे त्यांच्यात भांडणही होऊ लागले. अखेरीस उमेशने तिच्यावर बंधने घातली. तिला बाहेर जाण्यास त्याने मनाई केली. घरातून बाहेर पडायचे नाही असे त्याने तिला सांगितल्यामुळे तिचे घरातून बाहेर पडणे कमी झाले. किरणला भेटण्यास जाणेही मुश्किल झाले होते. आपल्या प्रेम संबंधामध्ये आपला नवरा उमेश येत असल्याचे तृप्तीने प्रियकर किरण पाटील याला सांगितले. माझ्या नवऱ्याला संशय आला आहे, त्यामुळे आपल्याला भेटता येणार नाही असे तिने त्याला सांगितले. आपले मिलन व्हायचे असेल तर पती उमेशचा अडसर बाजूला केला पाहिजे, यावर त्या दोघांचे एकमत झाले. अखेर त्या दोघांनी उमेशचा कायमचाच काटा काढण्याचे ठरवले. त्या दोघांनी मिळून अगदी काटेकोरपणे नियोजन केले. ठरल्याप्रमाणे रात्री किरण पाटील हा तृप्तीच्या घराजवळ आला तर तृप्ती घरात झोपली होती. तिचा नवरा दिवसभर काम करून थकून आला होता. जेवण करून तो देखील बेडरूम मध्ये झोपला होता. तो गाढ झोपेत असल्याची तृप्तीने खात्री करून घेतली आणि प्रियकर किरणची ती वाट पाहू लागली.
दरम्यान किरणने तृप्तीला मिस कॉल केला. तशी ती उठली आणि दबक्या पावलांनी दरवाजाजवळ गेली. तिने गुपचूप दरवाजा उघडून किरणला आत घेतले, पण प्लॅन प्रमाणे पुढचे काम करण्याऐवजी तिला पाहताच किरणने तिला मिठीत घेतले. तीही त्याला बिलगली आणि दोघेही हॉलमध्ये बसून गप्पामध्ये रंगून गेले. तिकडे उमेश झोपेतून जागा झाला, पण शेजारी तृप्ती न दिसल्याने तो उठला आणि हॉलमध्ये आला. समोर तृप्ती आणि तिचा प्रियकर किरण हे दोघेही बोलत असलेले त्याला दिसले. हे पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. रागाच्या भरात लाकडी दांडके घेऊन तो किरणकडे धावला. लाकडी दांडक्याने हल्ला करताच किरणही उमेशच्या अंगावर धावून गेला. त्याने लोखंडी पाईपने उमेशच्या डोक्यात जोराने प्रहार केला. उमेशचे डोके फुटून रक्त वाहू लागले. हा फटका इतका जोरदार होता की उमेश कोसळला. ही संधी साधत तृप्ती ही उमेशच्या छातीवर बसली. तिने त्याचे दोन्ही हात पकडले तर किरणने घरातील तृप्तीचा स्कार्फ घेऊन उमेशचा गळा आवळला. पत्नी आणि तिचा प्रियकर यांनी केलेल्या या हल्ल्यात नवरा उमेश जागीच ठार झाला. प्रेम संबंधाच्या आड येणाऱ्या उमेशला कायमचे संपवले, पण हा खून उघडकीस आला तर आपल्याला आयुष्यभर तुरुंगाची हवा खावी लागेल. ते टाळायचे असेल तर मृतदेहाची विल्हेवाट लावली पाहिजे असा विचार ते दोघे करू लागले. त्या दोघांनी उमेशच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याबाबत चर्चा केली. त्यानंतर घरातील एका गोणीत त्याचा मृतदेह कोंबला. मध्यरात्री किरणने गोणीत भरलेला तो मृतदेह ऍक्टिवा स्कूटरने वावंगे गावाच्या हद्दीत नेला. त्या ठिकाणी असलेल्या जुन्या विहिरीत ती गोणी फेकून दिली, पण त्या गोणीचे तोंड बांधलेले नसल्यामुळे गोणीतून मृतदेह बाहेर निघाला होता हे किरणच्या लक्षात आले नाही. आता विहिरीतच मृतदेह कुजून जाईल असा विचार करून किरण तिथून पसार झाला. पण पोलिसांनी अवघ्या 4 दिवसात या केसचा पूर्ण तपास लावला. पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 300.